तर तिकडे सरसकट सर्वांचा फायदाच होणार आहे, सगळे सोयरेंमुळे ओबीसींनाही फायदा होणार असल्याचं मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी म्हटलं. सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीमध्ये सगळे सोयरेला विरोध करण्यात आला, त्यावर मनोज जरांगेंनी ही प्रतिक्रिया दिली. सरसकटमुळे सर्वांचा फायदाच होणार आहे, सगळे सोयरेंमुळे ओबीसींना देखील फायदा होणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी म्हटलं. सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीमध्ये सगळे सोयरेला विरोध करण्यात आला, त्यावर मनोज जरांगेंनी ही प्रतिक्रिया दिली.
ओबीसींचं अजिबात नुकसान होणार नाही. उलट ज्यावेळेस बच्चूभाऊ आमच्याकडं ते मसुदा घेऊन आले होते मंगेश चिवटे साहेबांनी, त्यावेळेस बच्चूभाऊंनी असं सांगितलं होतं की सगळ्या सोयऱ्याची जी आपण अंमलबजावणी करतोय, ओबीसीच्या कायद्याची दुरुस्ती करतोय, 2012च्या 2001च्या कायद्याचा पूर्ण अधिकार वापरून आम्ही <coughs> दुरुस्ती करतोय, तर त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीत सगळ्या जाती धर्माचे जे लोक आहेत, जे कोणी राहिले असतील, म्हणजे ओबीसीमधले सुद्धा सगळे सोयरे ते सुद्धा तुमच्यामुळे येतील. मी म्हणलं चांगली गोष्ट आहे, ओबीसींचे पण येऊ द्या, नुसतं मराठ्यांचंच कल्याण होऊ नये. त्यामुळं आम्ही पूर्वीपासूनच ओबीसी आरक्षणात आहेत. विदर्भातले सगळे आधीच गेलेले आहेत, खानदेशचे गेलेत, पश्चिम महाराष्ट्रातले पण गेलेत आणि कोकणातला काही भाग गेला, पश्चिम महाराष्ट्रातले 1-2 जिल्हे राहिलेत आणि मराठवाडा राहिलाय. कोणचा धक्का लागणार आहे ओबीसीला? कोणचा धक्का लागत नाही, आम्ही पूर्वीपासूनच आहेत आणि मराठवाड्यातले तर शेकडो वर्षापासून आहेत. आपण उलट एकमेकाला समजून घेणं गरजेचं आहे. गुन्ह्या गोविंदांनी नांदू, तुमच्याही लेकराचं कल्याण होईल, आमच्याही होईल. धक्का कुठेही कोणाला लागत नाही, फक्त समजून घेणं गरजेचं आहे, एवढाच फक्त फरक आहे.
Zee 24 taas.